की बा आपल्या बहीणले बोलू द्या बस्ता फाडायले, पण त्यांनी नाही बोलवलं. पण आता काय करसान आपण तरी, तर आपल्या आत्याच्या तोंडाकडे तर आपल्याला पाणी चाललं, तर त्यांनी नाही बोललं. तुमचे दाजी कधी नाही बी आले तर मी जाणार आहे लग्नाले आपल्या म्हणजे माझ्या सासू सासऱ्यासोबत. ऋतू नमस्कार. हाय ऋतू. पप्पाला म्हणा हाय पप्पा. हाय पप्पा. बाटली घेतली, कुठं चालला तू? मामा शाळेत चालला ना मग? गावात चालला का?
हा.
मामाच्या घरी चाललो पाय मी. मामाच्या घरी जातो तू? हा, लग्नाले का?
याद कोणाची येते सांग बरं. तुला कोणाची याद येते सांग बरं.
याद कोणाची सांग तुले.
सांग तिकडे. तिच्यात सांग कोणाची याद येते तुला? हा.
काढतो का? मामाच्या घरी जातो लग्नाले का? तुम्ही चालता नाही का लग्नाले?
कोणा लग्नाले?
इजूबाच्या लग्नाले.
नाही बापू.
काहून?
इजूभाऊ आपल्याला कशाला बोलावत बी नाही, काय नाही, काय इजूभाऊ इजूभाऊ करू राहिली तुम्ही.
तुमचा भाऊच आहे ना बाप्पा.
भाऊ आहे पण भाऊले एकटा सांगायला तर पाहिजे.
काहून, काय झालं?
काही कशाला बोलावत नाही भाऊ, ऐकतच नाही आपल्याला भाऊ तर काय.
हा बा, ते बी आहे.
मग जाईल बुडान बुडी आपली लग्नाले, आपण काय जातो? हा, तुझा नाही काय?
आता बा एकच आत्या आहे बाप्पा.
हा.
एकच आत्या आहे.
जाय तू बुडा बुडी सोबत.
तुमचं काय म्हणणं आहे सांगा आता. तुमच्या दाजीला आला राग इजूभाऊचा, कारण की आम्हाला त्यांनी बस्ता फाडायला सुद्धा बोलवलं नाही. <coughs> आणि काल त्यांनी हळद सुद्धा फोडली, तर हळदी सुद्धा आम्हाला त्यांनी फोन लावून सुद्धा म्हणलं नाही या म्हणून. आता तुम्ही सांगा, त्यांच्याकडचं आखरी लग्न आहे, असं जमतं का कुठं? आता काय करा म्हणून समजा नाही आम्हाला.
ते भाऊ वैशाल पाहिजे मग थोडंफार.
आता ती आहे.
बोलावलं का आपल्याला कपडा फाळायले, कुठे काही पोरगी पायाले बोलावलं?
हा बा, ते बी गोष्ट आहे. काय कशालाच बोलवलं नाही आम्हाला त्यांनी. नाही पोरगी पाहायला बोलवलं ना फायनलला बोलवलं होतं, पण त्यांच्याकडे काही झालं म्हणून ते फायनलला बोलवलं होतं ना बा. मामाला ते गेले का?
फायनल बोलावलं पण कपडा फाळायले.
हां.
आपण नाही गेलो तरी चालतं, पण बोलायचं काम आहे की नाही?
हा बा, ते बी आहे.
मग.
ऋतू पाणी प्यायला बघू शकता तुम्ही. आम्हाला त्यांनी बस्ता फाडायला बोलवलं नाही, तुमची दाजी आली जीवार. आता लग्नाला नाही म्हणता. आता तुम्ही काय करा म्हणून सांगा बरं कमेंटमध्ये एकदा.
ऋतू, परी कोणाची आहे?
सांगा तुम्ही, काय म्हणणं आहे तुमचं? बोलायला पाहिजे की नाही बोलायला पाहिजे?
माझी आहे, माझी.
हा?
बस ना बाळा, आज पाणी पिता का असं दाखवून जे तिकडे जाऊन बस पप्पा शिवाय.
ऋतू.
बाबा.
परी माझी आहे.
जा.
माझी परी, परी.
आणि
नाही, माझी परी आहे.
काय करा म्हणून सुसान नाही, दाजी नाही म्हणता लग्नाला जायचं, काय करा म्हणून.
मग तू जाऊ शकतो, तुला कोण म्हणा ते?
तुमचाही मान आहे, चल जा, राहू 2 दिवस, लग्न झाले चालले येऊ.
मला काम आहे, जाऊ दे.
म्हैस आहे. मै हाय.
चला ना, एवढं रागा भरणं पडतं का?
म्हैस आहे.
नाही बोललं नाही बोललं.
दादा बी म्हैस आहे. दादा बी म्हैस.
हं? नाही बोललं नाही बोलवलं. आत्याची गलती आता. आत्याने तर आपल्या म्हणलं असेल ना, आत्यानं काही म्हणलं नाही पण
आता आता पाहू आता.
शेंडा.
खात जाऊ आता.
शेंगा.
असं काही आहे, काय बोला समजत नाही याच्यावरती. आणि आम्ही खूप विचार करून ठेवला की बुवा आपण कपड्याला जाऊ, कपडा फाडायला जाऊ. <coughs> आता तुम्ही तर पाहिला असेल आपला रामबाईचा बस्ता फाडला होता, तर ते माझ्यासाठी थांबले होते की नाही ताई तुझे म्हणे आपण तेव्हाच बस्ता फाडायला जाऊ म्हणे. त्यावर त्यांनी बस्ता नव्हता फाडला. जसं 15 दिवस लग्न राहिले तेव्हाच त्यांनी बस्ता फाडला मी गेल्यावरती. आणि बस्त्याला तुमचे दाजीसुद्धा नव्हते आले. तर का नव्हते तुम्हाला तर माहितीच आहे की मुंबईला ते खूप काय पाहता केलं दाजीने तुमच्या. बोलाल तर काही तुम्हाला मामानं बस्ता फाडायले?
बोला, मीच जमलं
तेव्हा काम होतं त्यांच्या मागं म्हणून ते गेले नव्हते. पण आता सध्या आमच्या इकडे पाणी पडल्यामुळे आम्हाला काही काम नव्हतं, तर आम्ही जात होतो बस्ता फाडायला, पण त्यांनी नाही बोलवलं. ही त्यांची गलती आहे. पण ही गोष्ट त्याला समजायला पाहिजे होती की बा आपल्या बहीणला बोलू जे बस्ता फाडायले, पण त्यांनी नाही बोलवलं. पण आता काय करणार आपण तरी, तर आपल्या आत्याच्या तोंडाकडे तर आपल्याला पाणी चाललं, तर त्यांनी नाही बोललं. तुमचे दाजी कधी नाही बी आले तर मी जाणार आहे लग्नाले आपल्या म्हणजे माझ्या सासू सासऱ्यासोबत, कारण की माझ्या आत्याला बी कोण नाही ना, म्हणून त्याला लय सगळे सोयरे आहे आपल्या विजू भाऊले, पण आपल्या आत्याला कोण नाही, तर आत्यासाठीच मी जाणारच आहे. तुमच्या दाजीचं काय ऐकणार आहे? तुमच्या दाजी आल्यावर राग, तर तुमच्या दाजी रागवून बसू शकता, मी काय बसणार नाही आहे. तर मी जाणार आहे लग्नाच्या 2 दिवस अगोदर, असं माझं म्हणणं चालू आहे. पण आता या दोघांना सुद्धा विचारणं पडेल नाही कधी जाता म्हणून. मामाला आणि आताले यांच्यासोबत जाणार आहे मी लग्नाले. आणि आता दाजीच जाऊ दे, आता दाजीला काही विचारू नये आपण, कारण दाजीला खूप राग येईल. ते म्हणता मला बोलवलंच नाही आहे अजून सुद्धा त्याचा. तर आता आपण जाणार आहे हळदीच्या एक दिवस अगोदर आणि त्यांचा कार्यक्रम कधी काय सांगा, अजून काही फोन नाही आला आत्याचा सुद्धा. तर आज आत्या येणार होती जालन्याले आणि आज आईशी सुद्धा बोलली नाही, कारण की तुमची दाजी फोन वावरात घेऊन गेलते म्हणून. तर आता आईला फोनला विचारते आत्या आली की नाही आली. आणि ऋतू बघा इथं बसेल आहे, कारण की आपल्या कोमलले पाहायला येणार होती ना आत्या म्हणून, कारण कोमलची तब्येत सुद्धा जरा हेच आहे ना म्हणून.
काय पाहिजे?
आणि अजून काही नाही, व्हिडिओमध्ये हेच होतं की बा आम्हाला बस्ता फाडायला बोलवलं नाही त्यांनी, बस्ता फाडायला नाही बोललं. आणि तुम्ही सांगा हाय इतक्या दिवसापासून दळता का? त्यांनी कालच हाय दळली. आणि ते बी आम्हाला जेव्हा आम्ही व्हिडिओ पाहिला भाऊचा तेव्हाच समजलं आम्हाला की बाबा त्यांना हळद दळून घेतली म्हणून.
आता जाऊ द्या, जर आपण डायरेक्ट लग्नाला जाऊ, खूप टेन्शन घ्यायला पुरत नाही. त्यांच्या घरी डायरेक्ट लग्नाच्या दिवशीच जाऊ आपण, लग्नाला जाऊ. लग्न बिगन झालं की दुसऱ्या दिवशी घरी आपल्या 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 आत्याच्या आणि आपल्याला आत्याच्या जाणं पडतं, दुसरं काही नाही. आणि त्याच्या मोठ्या भावाचं लग्नसुद्धा लॉकडाऊनमध्ये झालेलं होतं. लहान भावाचं लग्नसुद्धा त्यांच्या घरी काहीतरी झालं होतं, त्याच्यासाठी त्याने म्हणजे शॉर्टकटमध्येच केलं, तेव्हासुद्धा आम्ही गेलो नाही. आणि आतासुद्धा रामभाऊचं विजूभाऊचं लग्न आहे, ते सुद्धा बरसातमध्ये. त्या दिवशी का पाणी येतं, काय होतं काय सांगा आता. म्हणजे तिन्ही लग्न असे झालेले आहे. आणि ऋतू प्यायला पाणी. आणि तुमच्या दाजीचा काही मूड काही चांगला नाही आहे, म्हणून दाजीला काही तुम्हाला दाखवत नाही मी. दाजी बघू शकता तुम्ही, खूप नाराज आहे, कारण की त्याचा फोन अजूनसुद्धा फोन नाही आला त्याचा, की तू लग्नाला कधी येते की तुला न्यायला येऊ, काय करू, काहीच नाही. आणि थोडा आवाज येत असेल तुम्हाला तर दोघी आजी आता गोष्टी करायला लागलेल्या आहे. सानू तुझी आजी त्याचे काल चालू आहे. आणि आता आपल्या आत्यासाठी सुद्धा साडी आणायची आपल्याला. ओ बा, तर आत्याला सुद्धा मला मस्त एक साडी घेऊन जाऊ आपण आयरासाठी. आत्याला साडी घ्यायची, आपल्या विजूभाऊला सुद्धा ड्रेस घ्यायचा आहे, पण त्यांचं म्हणणं नाही आलं. तर आता काय करता काय सांगा आता, त्याच्यावरती काय आपण काय बोलणार नाही आहे. आत्याला तर मी जाईनच 2-1 दिवसामध्ये आणि मस्त साडी घेऊन येईन आत्याला आयरासाठी. तर आपण आईच्या बाबतीत आईला आपण हळदीचीच घेतली होती, पण आत्याला आपण लग्नासाठी साडी घेऊया, कारण की आयर पद्धत काही असं बंदगीन असू शकते ना. तर मला फक्त आत्यालाच घेऊन जाऊया, पैशाचा आहेर काही चांगला वाटत नाही ना. आणि ते कसं आहे बा, लांबचं नातेवाईक असतं ते करतं कपड्याचा पैशाचा आहेर, पण जवळच्यांना पाहिजे ना.
जाय मग करते.
आता घरचं पहिलंच लग्न आहे आणि आखरीच लग्न आहे, <coughs> त्याच्याकरता मी म्हणलं की बा मस्त साडी घेऊन जाऊ आत्याला, 2-1 हजारची साडी घेऊ.
भाऊ आहे की तू? की माझं चालशील का तू?
आणि पाहू आता तवाच तवा तुमची दाजी नेता का नाही काय सांगा साडी आणायला सुद्धा, की आता काय करता काय सांगा. तर आता 2-3 दिवसात सुद्धा आम्ही जाणार ते आपल्या कोमलला बघायला, कारण की तिची बिचारी बिमारीतून उठली ना, तर तिला पाहायला सुद्धा जाणे आम्हाला. तर मी पाहते आता तुमच्या दाजीला घेऊन जाते आणि तिला पहिले आणि मगच लग्नाला जाऊ. पहिले इकडे जाऊन येते आणि मग तिकडे लग्नाला जाऊया. आणि आता सोनलची तब्येतसुद्धा नॉर्मल आहे, सोनल झाली शाळेमध्ये, म्हणून मला जाऊन येऊया एकदा. आता त्या दिवशी जाणं होतं आम्हाला, पण आपली जी सोनल चांगला होत होता म्हणून गेले नव्हते. तर ज्या तुम्ही कमेंट करून सांगितलं आपल्या कोमलसाठी, तर त्या सगळ्या असरदार केला त्यांनी. आणि त्यांनी ते तुम्ही म्हणता ना काही दयामध्ये काही लेपेट ते सुद्धा लावून बघितलं, आपल्या कोमलला खूप फरक पडला. आणि आता ती सध्या नॉर्मल आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असणार आहे. पण तर तिची त्वचा थोडीशी कशी सुजे सुजे वाटायला कोमलची, म्हणून ते दवाखानासुद्धा करणार आहे. पण मी तिला सांगितलं की 2-3 दिवस काय तू <coughs> 2-3 दिवस काही तू हे करू नको म्हणलं, तसं लावू नको म्हणलं सध्या. म्हणजे डॉक्टरपाशी गेलते ते आणि काही टूप की काहीतरी दिला त्यांना लावायला, क्रीम लावायला दिली तोंडाले, पण मला 2-3 दिवस काही लावू नको. तर म्हणे बरं. आणि आता आईच्या घरचं कोण कोण लग्नाला जाणार ते सुद्धा मला माहीत नाही आहे. तर आईला आता फोन लावून विचारते मी कोण चाललं काय चाललं तर, कारण की कोमलला 1.25 महिना घरच्या बाहेर निघता येत नाही ना म्हणून. आणि कोमल नाही आली तर ओमासुद्धा येऊ शकत नाही, आहे की बा?
हां, आणि रुद्र मामाच्या घरी जायचंय. चालतो मामाच्या घरी? कोणत्या मामाच्या घरी चालतो? राम मामाच्या घरी का ओम मामाच्या घरी? हा हा, नाम मामाच्या घरी जाणे आम्हाला आहे की काय? पाणी घे ना मग. तर आम्हाला राम मामाच्या घरी जाणं आहे. तर आता आम्ही राम मामाच्या घरी जाणार आहे या वर्षी ना. आम्ही ओम मामाच्या घरी नाही जाणार काही, कारण की तुम्ही कमेंट करून सांगितलं की तू पैशावाल्याला ओळखती आणि गरीब माणसाला ओळखत नाही. तर असं नव्हतं म्हणायला पाहिजे तुम्ही ना. त्या बहिणीला दोन्ही भाऊ सारखेच असतात आणि आईला किती लेकरं असो ते सुद्धा सारखेच असतात. आणि आमच्या घरात सगळ्यात लाडका कोण आहे तुम्हाला तर माहिती आहे, आपला रामभैया खूप लाडका आहे आईचा आणि दादाचा. तर तुम्ही असे कमेंट काऊन करायला काय सांगा. <coughs> आणि तुमचं असं म्हणणं आलं की मला सुद्धा एक कमेंट आली का ताईची, ताई तू समजून सांग म्हणे आईला की ती रोहिणीसोबत व्यवस्थित बोलत जाय म्हणून. तर ती व्यवस्थित बोलती, पण तुम्हाला काय अटकतं काय सांगा. तर आईला दोन्ही सुना सारख्याच आहे आणि आई रोहिणीला तेवढंच जीव लावती जेवढं रामदासला जीव लावती. म्हणून तुम्ही अशा कमेंट करू नका ज्या आम्हाला वाईट वाटतील अशा. <coughs> नाही तर आईचा सगळ्यात लाडका लेक म्हणलं तर आपला रामदासच आहे. रामदासला खूप जीव लावायला, कारण की तुम्हाला तर माहिती आहे सगळ्यात लहान लेकरू असलं तर जास्त लाड होतो. तसंच आपल्या रामदासचं व्हायले. आणि रामदासले आधीपासून त्याचा खूप लाड झालेला आहे आणि आता सुद्धा होतो. म्हणजे जे मागितलं त्याला भेटतंच. आम्हाला तिघा बहीण भावाला नाही तर भेटलं, पण त्याला सगळं भेटतं, कारण तो लहान आहे ना म्हणून. आणि रोहिणीचं सुद्धा तसंच आहे. रोहिणीचं सुद्धा तेवढाच लाड होतो जेवढा कोमलचा होता म्हणून. म्हणून तुम्ही असं सगळ्यांना रिक्वेस्ट करते की तुम्ही असं सगळ्यांना असे कमेंट करू नका, जेवढे आमची यूट्यूब फॅमिली असेल तेवढ्यांना. आणि आता तुम्ही म्हणसाल ताई तुम्ही व्हिडिओ काऊन टाका नाही फेसबुकवरती, तर काही कारणाने ती आमची ID बंद पडलेली आहे म्हणून त्याच्यावरती व्हिडिओ यायला नाही. तुम्ही आपल्या मनीषाताईच्या रेसिपीवर जाऊन बघा, तिकडे सुद्धा व्हिडिओ फोटो सोडायला आलेले मी. तिकडे जाऊन बघा तुम्ही, तिकडे सगळे व्हिडिओ टाकते मी. आणि याच्यावरती थोडे बंद करेले कारण की ती ID बंद पडली म्हणून, की माझ्याच्यानं काहीतरी गलती झालेली होती म्हणून. <coughs> तर नक्की जाऊन आपल्या मनीषाताईला सपोर्ट करा, तिकडे सपोर्टची गरज आहे. तर मनीषाताईला जाऊन फॉलो करा तिकडे जाऊन. आणि व्हिडिओमध्ये काही दुसरं काही हे नव्हतं, हेच होतं व्हिडिओमध्ये. आणि अजून एकदा सांगते की तुम्ही आईला अशा कमेंट करू नका, कारण की तुम्हाला आईचा स्वभाव तर सगळ्यांना माहितीच आहे. लहान सुनाला जीव लावत नाही, मोठ्या सुनाला जीव लावती, मोठ्या सुनाला जीव लावत, असं करू नका, कारण की आईला सुद्धा खूप वाईट वाटतं. कारण की आमचे दादा आहे की ते दादा की कमेंट वाचता, म्हणून तुम्ही चांगल्या कमेंट करा तिकडे जाऊन आईच्या आयडीवरती बी आणि आपल्या उंबाईच्या आयडीवर सुद्धा. आणि आईला दोन्ही सुना सारख्याच आहे. आणि तुम्हाला माहिती आहे घरात कोणी आजारी असलं की पुऱ्या घराचा मूड ऑफ होऊन जातो, कारण की सगळेजण त्यांच्याकडेच लक्ष देतात. तसंच आपल्या कोमलसोबत सुद्धा व्हायले, कारण की कोमल आजारी असल्यामुळे कोमलकडे जास्त लक्ष द्यायला लावलं आईनं. आणि त्या दिवशी वटपौर्णिमे दिवशी तेच झालं, कारण की आईचा पूजा करायला सुद्धा आईचं मन नव्हतं, कारण की ओमा 12 वाजेपासून जायला होता आणि तो घरी आलता 6 वाजता, म्हणून त्यांनी तडला तरीच पूजा बी केली नाही. त्यांना विचार केला की बा आपण दुसरीकडे जाऊ आणि वडाची पूजा करायला, जसं मागच्या वर्षी गेलं तसं. पण कोमल तसं झाल्यामुळे आईचं काही चित लागत नव्हतं आणि कोमल मुळं बी आपली परीसुद्धा घरीच होती ना, तर परीला सुद्धा पाहिणं आलं. म्हणून थोडेफार शब्द तोंडातून निघले असतील तर आईला सुद्धा माफ करून टाका आणि अशा कमेंट करू नका. तर चला मग व्हिडिओ काही जास्त मोठा करणार नाही, व्हिडिओ एवढंच करणार आहे. नवीन कोणी असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या मनीषा ताईला सुद्धा सपोर्टची गरज, तिकडे जाऊन सपोर्ट करा. तर चला मग सगळ्यांना जय महाराष्ट्र.